कोण होते संभाजी महाराज? संभाजी महाराजांना छावा का म्हणतात? इतिहासाच्या पटलावर बदनामीचे सर्वाधिक वार झेलूनही ज्यांचा इतिहास कोणाला मिटवणे शक्य झाले नाही, असे आपले छत्रपती शंभूराजे होय. छत्रपती शिवरायांचा आणि जिजाऊ मासाहेबांचा काळजाचा तुकडा म्हणजे शंभूराजे. संभाजी महाराजांना छावा का म्हणतात? मुघल जर तुफान असेल तर संभाजी महाराज तुफानातील दिवे होते. अफाट धैर्य, अविश्वसनीय पराक्रम, असामान्य शौर्य आणि प्रयत्नाची पराकाष्ठा करून संभाजी महाराजांनी सलग 9 वर्ष मुघल, आदिलशहा, सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज आणि इतर अंतर्गत शत्रूशी लढा देत स्वराज्य टिकवले आणि वाढवले. शिक्षण आणि कौशल्य. छत्रपती शिवाजी महाराज अगदी लहान असल्यापासूनच अनेक संकटांचा सामना करत होते. संस्कृत पंडित, अचाट धैर्य, अजोड पराक्रम, प्रयत्नाची पराकाष्ठा, धर्माभिमान, असामान्य अनेक भाषावर प्रभुत्व, समाजकारण, अर्थकारण, राजकारण अशा अनेक क्षेत्रांमध्ये महाराजांचे वर्चस्व होते. मित्रांनो, इटलियन इतिहासकार त्यांच्या ग्रंथामध्ये असा लिहितो, त्यांनी शंभूराजांना लहानपणी आणि मोठेपणी सुद्धा दोन्ही वेळेस पाहिले होते. त्यांनी पोर्तुगीजांच्या वतीने 1685-86 साली संभाजी महाराजांशी बोलणे देखील केले होते. तो संभाजी महाराजांबद्दल असं लिहून ठेवतो, त्यांच्यासारखा विनम्र, हुशार आणि आक्रमक माणूस मी माझ्या उभ्या आयुष्यात यापूर्वी पाहिले नाही. शंभूराजे संस्कृतचे महापंडित होते. त्यांनी कमी वयामध्ये बुधभूषण यासह 3 ग्रंथाची रचना केली होती. त्यांचे मित्र कवी कलश सुद्धा महाराजांविषयी म्हणतात की त्यांच्या अफाट बुद्धिमत्ता आणि अफाट सामर्थ्याचा संगम त्यांच्यामध्ये होता, म्हणून त्यांना सिंहाचा छावा असे म्हणतात.